सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संच मान्यतेसंदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. यामध्ये कोणते निकष आहेत, त्याचबरोबर कोण होणार अतिरिक्त, तसेच नवीन परिपत्रकामध्ये काय बदल आलेले आहेत. या बदलामुळे अनेक शाळांमध्ये शिक्षक अतिरिक्त होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सदर व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी पाहावा. संचमान्यता हा प्रत्येक शाळेचा एक जिव्हाळ्याचा विषय असतो, कारण त्या शाळेच्या पटावर आधारित त्या शाळेतील शिक्षकांची आस्थापना निश्चित केली जाते दरवर्षी. त्या माध्यमातून एक नवीन परिपत्रक जारी केलेलं आहे, ते आपण पाहूयात. यामध्ये टायटल आहे पहा, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊच्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनातल्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणे, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणे आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करणे. महाराष्ट्र शासनाचे हे परिपत्रक आहे पहा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीसचं. यामध्ये शाळेचा पट व त्यावर आधारित शिक्षक निश्चिती कशा पद्धतीने आणि त्यामध्ये बदल कोणते सुचवलेले आहेत ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहूयात. प्राथमिक शाळा, यामध्ये प्राथमिक व उच्च प्राथमिक इयत्ता पहिली ते पाचवी अगर इयत्ता पहिली ते सातवी आठवीपर्यंत. अनुक्रमांक, शाळेचा प्रकार, गट, शाळेतील इयत्तेचा गट, विद्यार्थी संख्येचा गट, देय शिक्षक पदसंख्या, देय पद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या आणि पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या, अशा पद्धतीने हा क्रम आहे.
या ठिकाणी गट आहे इयत्ता पहिली ते पाचवीचा, पहिली ते पाचवीमधील कोणत्याही वर्गातील पट या ठिकाणी दिलेला आहे आणि त्या ठिकाणी पट व त्यावर आधारित शिक्षक निश्चिती कशी आहे पाहू.
जर आपल्या शाळेचा पट एक ते वीस या दरम्यान असेल तर या शाळेकरता किमान एक शिक्षक, तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकांची आवश्यकतेनुसार नियुक्ती. म्हणजे हा एक मोठा बदल आहे पहा, एक ते वीस या दरम्यान पट असेल तर नियमित शिक्षक एक असेल आणि त्याला दुसरा शिक्षक जे असेल ते पद सेवानिवृत्त शिक्षकातून देण्यात येणार आहे, तेही आवश्यकतेनुसार. त्यानंतर पुढचा टप्पा पहा, वीस ते तीस. जर आपल्या शाळेचं पट वीस ते तीस या दरम्यान असेल तर या ठिकाणी देय पद शिक्षक संख्या ही मंजूर दोन आहे आणि यासाठी देय पद मंजूर होण्यासाठी जर नवीन पद मंजूर करायचं असेल तर किमान विद्यार्थी संख्या ही वीस आवश्यक आहे. पूर्वीचे जर पद असेल आणि ते जर या ठिकाणी संरक्षित करायचं असेल तर त्या ठिकाणी वीसच विद्यार्थी संख्या आवश्यक आहे. म्हणजे यामध्ये कोणताही बदल नाही. पुढे जो बदल केलेला आहे तो आपण पाहूयात. जर पुढचा टप्पा आहे पहा, जर शाळेचं पट एकसष्ट ते नव्वद या दरम्यान असेल तर देय शिक्षक पद संख्या आहे तीन आणि देय पद म्हणजे नवीन पद जर मंजूर व्हायचं असेल आपल्या शाळेला तर आपल्या शाळेचा पट हा शहात्तर असणे आवश्यक आहे. किमान आवश्यक विद्यार्थी संख्या ही शहात्तर आणि आधीच आपली तीन पदे मंजूर असतील आणि ती टिकवून ठेवायची असतील तर त्यासाठी मात्र किमान आवश्यक संख्या आहे एकसष्ट. म्हणजे जर पद कमी झालं तर ते मात्र नवीन पद मंजूर होण्यासाठी एकसष्ट प विद्यार्थी संख्या हा निकष बदलून शहात्तर हा पट निश्चिती किंवा ही निश्चिती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढचा टप्पा पहा, एक्क्याण्णव ते एकशे वीस यामध्ये मंजूर पदे चार आणि नवीन पद मंजूर होण्यासाठी आपल्या शाळेचं त्या ठिकाणी चार पदं मंजूर होण्यासाठी एकशे सहा पट किमान आवश्यक आहे. जो पूर्वीचं पद असेल ते संरक्षित करण्यासाठी किमान पट आवश्यक आहे एक्क्याण्णव. म्हणजे हा बदल आहे. जर एक पद कमी झालं आणि नवीन पद आपल्याला निर्माण करायचं असेल तर ते त्या ठिकाणी एकशे सहा पट आवश्यक आहे. हा एक बदल केलेला आहे. त्यानंतरचा गट आपण पाहू शकता, सहा शिक्षक सात शिक्षक मंजुरीसाठी तेही बदल या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. आणि दोनशे दहा विद्यार्थी संख्या पर्यंत आर टी ई निकषानुसार प्रति तीस विद्यार्थ्यामागे एक पद देय राहील. आणि त्यानंतर मात्र म्हणजे दोनशे दहा विद्यार्थ्यानंतर दोनशे दहा विद्यार्थ्यानंतर प्रति चाळीस विद्यार्थ्यामागे एक पद देय राहील. दोनशे दहापर्यंत तीस आणि त्यानंतर चाळीस, म्हणजे हा एक बदल झालेला आहे. जुने पद मंजूर असताना जर ते पटानुसार जर कमी होत असेल तर आणि त्या ठिकाणी नवीन मंजुरी घ्यायची असेल तर नवीन निकष हे सुधारित आलेले आहेत, ज्यामुळे काही ठिकाणी अतिरिक्त संख्या वाढण्याची शक्यता आहे. यानंतर इयत्ता सहावी ते आठवीसाठी पहा, कोणतेही दोन इयत्ता असल्यास या ठिकाणी वीस ते सत्तर पट असेल तर दोन पदे मंजूर आहेत आणि देय पदासाठी वीस विद्यार्थी संख्या आणि पूर्वीचे जर पद असेल ते टिकवण्यासाठी विद्या वीस विद्यार्थी संख्या. या सहावी ते आठवीसाठी पुढे बदल केलेला आहे. पहा, जर आपल्या शाळेचा पट एकाहत्तर ते एकशे पाच या दरम्यान असेल तर या ठिकाणी देय पद असतील तीन आणि ती नवीन पद मंजूर होण्यासाठी अठ्ठ्याऐंशी पट आवश्यक आहे आणि पूर्वीची तीन पदं असतील तर एकाहत्तर पट आवश्यक आहे. जर पद कमी झालं आणि नवीन निर्माण व्हायचं असेल तर पट आव अठ्ठ्याऐंशी होणे आवश्यक आहे. हा एक मोठा बदल आहे. यानंतर मुख्याध्यापक पदासाठी पाहूयात काय सुधारित निकष आहेत. या ठिकाणी मुख्याध्यापक पदासाठी सुधारित निकष काय आलेले आहेत पाहूयात. शाळेचा पट इयत्ता पहिली ते पाचवी अगर इयत्ता पहिली ते सातवी आठवी असेल तर पट संख्येचा निकष आहे एकशे पन्नास, देय पद आहे एक, म्हणजे एक पद मंजूर होईल आणि पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या ही एकशे पस्तीस, यापूर्वी शंभर होती, हा बदल करून एकशे पस्तीस जर पूर्वीचं पद मंजूर असेल आणि ते जर टिकवायचं असेल तर किमान विद्यार्थी संख्या एकशे पस्तीस असणे आवश्यक आहे. या यामुळे अनेक शाळातील मुख्याध्यापक अतिरिक्त होण्याची शक्यता दिसून येते. यानंतर एक ते वीस पट संख्या असणाऱ्या शाळाकरता संचमान्यता. संचमान्यता करताना एक ते वीस पट्टाकरिता प्रथम एक पद मान्य करावे. त्यामध्ये सर्वप्रथम अकरा ते वीस पटाकरिता किमान एक शिक्षक नियमित आणि तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकांची आवश्यकतेप्रमाणे नियुक्ती करण्यात यावी. म्हणजे द्विशिक्षक शाळेवरती एक नियमित शिक्षक असेल व दुसरी व्यक्तीही सेवानिवृत्तमधून घेतली जाईल. नवीन संचमान्यता परिपत्रक जारी केलेलं आहे, त्यानुसार ही प्रक्रिया कशी राबवली जाणार आहे ती थोडक्यात आपण पाहूयात. या ठिकाणी एकूण पाच मुद्दे दिलेले आहेत, त्यातले ठराविक मुद्दे आपण पाहूयात, बाकीचे आपण परिपत्रकामध्ये वाचून घ्यावेत.
पहिला आहे पहा, सरल प्रणालीतील केवळ आधार क्रमांक प्रमाणित असलेली दिनांक तीस सप्टेंबर रोजीची विद्यार्थी संख्या संच मान्यतेतील पद मंजूर करण्यासाठी विचारात घेतली जाईल. म्हणजेच आधार कार्ड प्रत्येक विद्यार्थ्याचं असणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर पट निश्चिती म्हणजे संच मान्यता निश्चित करण्याची तारीख जी आहे ती तीस सप्टेंबर ही तारीख ग्राह्य धरण्यात आलेली आहे. म्हणजे तीस सप्टेंबरचा पट हा संच मान्यतेसाठी ग्राह्य धरला जाणार आहे. विद्यार्थी संख्येची माहिती शाळांनी सोळा ऑगस्ट व शिक्षणाधिकारी व तत्सम सक्षम अधिकारी एकतीस ऑगस्टपर्यंत त्यांच्या स्तरावरील कार्यवाही पूर्ण करतील. संकेतस्थळावर संच मान्यतेची कार्यवाही पूर्ण करून शिक्षणाधिकारी संच मान्यता शाळांना पंधरा ऑक्टोबरपर्यंत वितरित करतील आणि पंधरा नोव्हेंबरपूर्वी अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन पूर्ण करण्यात येईल. म्हणजेच तीस सप्टेंबरच्या पटावरती जे शिक्षक अतिरिक्त होतील त्यांचं समायोजन हे नोव्हेंबरमध्ये पूर्ण करण्यात येणार आहे. त्याजवळ दुसरा, तिसरा, चौथा आपण वाचून घ्यावा, त्यामध्ये फारसे बदल नाही आहेत. त्यानंतर महत्त्वाचा जो आहे तो सात पॉईंट पाच आहे. पहा, तुकडी व्यवस्था बंद करण्यात आल्यामुळे पुढील काळामध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी किंवा नववी दहावीच्या शाळांना नैसर्गिक वाढ राहणार नाही.
सदर पत्रानुसार संच मान्यता कधीपासून करायची आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे.
हा एक बदल या ठिकाणी दिसून येतोय.
पहा, सदर शासन निर्णयानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीसपासूनच्या संच मान्यता करण्यात याव्यात. म्हणजेच पुढील शैक्षणिक वर्षापासून नवीन संच मान्यता पत्राच्या आधारे त्या निकषा आधारे संच मान्यता करण्यात येणार आहे आणि त्यावर आधारित शिक्षक निश्चिती करण्यात येणार आहे. जर आपण संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल आणि व्हिडिओमध्ये आपल्याला संच मान्यतेतील बदल, पट, निकष यामध्ये आपणास स्पष्टता आली असेल तर निश्चितपणे आपण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करावे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा, तसेच व्हिडिओ इतरांना शेअर करा. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने नवीन विषय घेऊन भेटूयात. धन्यवाद.